वकिलांनी त्यांचं मत मांडलं की या विरोधात आपण कोर्टात गेलं पाहिजे आणि कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर देखील फार काही आपल्या हाती लागणार नाही, हेही मत त्यांनी नोंदवलेलं आहे. माझं त्याच्यामध्ये असं मत आहे की यावरती ह्या जनसुरक्षा कायद्यासाठी नागरी जन आंदोलन, कायदेभंग आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये इथं उठाव झाला पाहिजे आणि त्याच्यातूनच ह्या सगळ्या कायद्याला आपण कुठेतरी रोखू शकतो.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. आज आपल्यासोबत स्वातीताई कदम आहेत आणि जनसुरक्षा विधेयक कायदा जो आहे त्या कायद्याच्या विरोधात जो आता मोर्चा निघाला त्यामध्ये त्या सहभागी होत्या. आपण त्यांच्याकडनं जाणूया. ताई, काय सांगाल या कायद्याबद्दल, तुमचं काय मत आहे? हा कायदा जनसुरक्षा म्हटला जातो, हा कायदा खरंच जनसुरक्षेसाठी आहे का?
सर्वांना जय भीम. मुळात हा जो कायदा आहे हा इथल्या एका ठराविक विचारधारेवरती दमनशाही करण्यासाठी आलेला आहे आणि जो संविधानिक मूल्यांना कुठंतरी खो देत आहे. मुळामध्ये जनसुरक्षा कायद्याचा उद्देश हा सत्ताधाऱ्यांचा फार वेगळा आहे. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये असं आहे की मुळातच याबाबत आताच अनेक वकिलांनी त्यांचं मत मांडलं की या विरोधात आपण कोर्टात गेलं पाहिजे आणि कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर देखील फार काही आपल्या हाती लागणार नाही, हेही मत त्यांनी नोंदवलेलं आहे. माझं त्याच्यामध्ये असं मत आहे की यावरती ह्या जनसुरक्षा कायद्यासाठी नागरी जन आंदोलन, कायदेभंग आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये इथं उठाव झाला पाहिजे आणि त्याच्यातूनच ह्या सगळ्या कायद्याला आपण कुठेतरी रोखू शकतो. कारण नुकतंच जे नोंदवलेलं मत आहे वकिलांचं ते अधोरेखित आपण केलं पाहिजे आणि गेल्या काही दिवसांपासून आपण इथलं सत्ताधाऱ्यांचं पाशवी बहुमतावरचं राजकारण आपण पाहतो आहे. कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामधले निकाल देखील हे कशा पद्धतीने चालू आहे हे सगळेजण आपण जाणतो आणि यामुळं माझं मत स्पष्ट आहे की या कायद्याला विरोध हा लोकांमधून, जनमानसामधून कायदेभंग चळवळीतूनच आणला जाऊ शकतो. धन्यवाद.
Thank you.